दिल्ली विधानसभा असेल, तामिळनाडू, केरळ, पश्चिम बंगाल या सर्व ठिकाणी EVM वापरला. 2004 साली लोकसभेमध्ये EVM वापरला आणि काँग्रेस जिंकली. 2009 साली EVM वापरला, EVMवर मतदान झालं आणि काँग्रेस जिंकली. मग त्यावेळेस काय का बॅलेट पेपरची मागणी केली नाही? जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा तुम्ही त्या यंत्रणेचा उदो उदो करता. दुसरी गोष्ट, या ठिकाणी 2014ला NDA जिंकलं, 2004 2009ला काँग्रेस जिंकलं होतं आणि आता तर त्यांचेच मित्रपक्ष आणि त्याबरोबर सुप्रीम कोर्टाने देखील बॅलेट पेपरवरची निवडणूक घेण्याचं नाकारलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने देखील म्हटलंय की तुम्ही जेव्हा जिंकता तेव्हा आमच्याकडे येत नाही, जेव्हा हारता तेव्हा आमच्याकडे येता. हा दुटप्पी भूमिका आहे. आणि त्याचबरोबर त्यांचे काँग्रेसचे मित्रपक्ष असलेले ओमर अब्दुल्ला, नॅशनल कॉन्फरन्सचे जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री, त्यांनी देखील काँग्रेसला चांगला फटकारलेला आहे. जेव्हा तुम्ही 100च्या वर जागा आल्यावर आनंद साजरा करता आणि काही महिन्यानंतर म्हणजे लोकसभा जी झाली त्यामध्ये देखील जेव्हा यश मिळालं काँग्रेसला आणि महाविकास आघाडी इंडिया अलायन्सला, तेव्हा MVA आपलं EVM चांगलं होतं, तेव्हा तुम्ही बॅलेट पेपरची मागणी केली नाही. मग तुम्ही त्यांनी म्हटलेलं आहे की EVMवर आरोप करण्याचा सोडा, नाहीतर निवडणुका लढवू नका. हे त्यांच्याच मित्रपक्षाने त्यांना सुनावलेलं आहे. त्यामुळे मी EVMच्या बद्दल एवढंच म्हणतो की हा जनादेश आहे, हा जनाधार आहे आणि लँडस्लाईड विक्टरी आहे. ही लोकांनी, आमच्या लाडक्या बहिणी, लाडक्या शेतकरी, लाडके भाऊ या सगळ्यांनी मिळून दिलेली आहे आणि त्यामुळे जनादेशाचा अपमान करू नका, अन्यथा येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये लोक या अपमानाचा बदला घेतील.
काल निवडणूक आयुक्त देखील निवडणुकीद्वारे बसवावेत, निवडून आणावेत अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी केली. या मागणीकडे कसं बघता?
खरं म्हणजे ही मागणी देखील हास्यास्पद आहे आणि घटनेलाच आव्हान देणारी आहे. बाबासाहेब आंबेडकरच्या घटनेने हे सर्व निर्णय घेतलेले आहेत आणि म्हणून एक प्रकारे बाबासाहेबांच्या घटनेचा अपमान आहे. खरं म्हणजे ही पदं जी आहेत, ही जी काही शासकीय यंत्रणा ज्या आहेत या सर्व ज्या, मग त्याच्यामध्ये निवडणूक आयोगाला, कोर्ट आहेत, शासकीय यंत्रणा आहे, सगळं जे काही घटनात्मक पद आहेत आणि त्या घटनात्मक पदाला आव्हान देणं, निकाल त्यावेळेस तुम्ही त्यांच्यावर आरोप करता आणि प्रश्न निर्माण करता, हे घटनाबाह्य आहे. हा बाबासाहेबांचा आणि घटनेचा अपमान आहे.
काल उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची काल भेट झाली, शुभेच्छा दिल्या उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना, कसं बघता?
निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून टोकाची टीका केली जाते.
प्रचंड टीका केली गेली होती,
आता
हिंदुत्वाकडे देखील गेलेली आहे.
बघा, हे काल चांगली गोष्ट आहे, मुख्यमंत्र्यांना तर कोणी भेटू शकतो आणि मुख्यमंत्री या राज्याचे प्रमुख आहे, त्यांना विरोधी पक्षही भेटतो, विरोधी पक्षाचे इतर पक्षाचे नेतेही भेटतात. परंतु हे चित्र बघितल्यानंतर टोकाची टीका करणारे, अगदी संपवण्याची भाषा करणारे, जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे, म्हणजे सरकार आलं आमचं की तुम्हाला जेलमध्ये टाकू, देखील 2019, 20, 21च्या दरम्यान देखील का जे काही देवेंद्रजी असतील, मी असेल, आणखी काही भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, यांना जेलमध्ये टाकण्याचं जे कारस्थान केलं गेलं ते तर आता त्यांना एवढं लोकसभेच्या विजयानंतर एवढे हुरळून गेले होते की त्यांनी मंत्रिमंडळाचं वाटपही केलं होतं, सगळ्यांना जेलमध्ये टाकू. आता जेलमध्ये टाकण्याची भाषा करणारे देवेंद्रजीच्या बाबतीमध्ये आणि ते एक आमूलाग्र बदल झालेला दिसतोय, चांगली गोष्ट आहे. आणि त्याला मी म्हणेन देवेंद्रजींना भेटणं काही गैर नाही आहे, मुख्यमंत्री आहेत ते, पण याला भेट त्याला भेट आणि डायरेक्ट दुसऱ्या दिवशी घरी थेट अशी परंपरा आहे.
हां. काही मन की बात झाली असं म्हणतायत काही.
दुसरी गोष्ट खरं म्हणजे हे EVMच्या विरोधामध्ये विरोधी पक्ष त्यांनी सभागृहात बोललं पाहिजे, सभागृहामध्ये आपली मतं मांडली पाहिजे. सभागृह कशाला आहे? हे अधिवेशन आणि लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी आहे आणि त्याला सरकार उत्तर द्यायला सक्षम आहे. परंतु फक्त बाहेर नौटंकी करायची, पायऱ्यांवर बसून रोज त्याचं तुम्ही काय म्हणतो त्याला, रोज तुम्ही ते दाखवता आणि त्याच्यातच त्यांनी समाधान मानलेलं आहे. आणि म्हणून माझं त्यांना आव्हान आहे, अधिवेशन फार महत्त्वाचं असतं. हे अधिवेशन विदर्भात आहे. विदर्भाच्या लोकांना देखील न्याय मिळवून देण्यासाठी विरोधी पक्षाने भांडलं पाहिजे. सरकारने विदर्भासाठी काय काय केलं ते मी आता सांगत नाही, परंतु विदर्भाला देखील खूप मोठ्या प्रमाणावर 2.5 वर्षात आम्ही न्याय देण्याचं काम केलं.
सर, कपास को लेकर लगातार आंदोलन हो रहा है।
कापसाचे दर आणि सोयाबीनच्या दरावर, कापसाचे दर आणि सोयाबीनच्या दरावरती आज आंदोलन करतायत विरोधक, बोलतात की सरकार त्यांना भाव देत नाही शेतकऱ्यांना.
अरे बाबा, आमच्या महायुती सरकारने 5-5 हजार रुपये हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला जो गॅप फिल करण्यासाठी त्याचं नियोजन केलं, त्याचं वाटप सुरू आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईपोटी आतापर्यंत 15,000 कोटी रुपये दिले. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये शेतकऱ्यांसाठी ज्या योजना आम्ही केल्या, शेतकऱ्यांना 12,000 रुपये वर्षाला, 6 केंद्राचे 6 आमचे, पीक विमा मोफत, 7.5 HP motor पंपाची वीज बिल मोफत, अशा अनेक योजना सरकारने केल्या. जवळपास 45,000 कोटी रुपये या गेल्या मागच्या 2.5 वर्षात महायुतीच्या काळामध्ये आम्ही दिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आम्ही कधीही वाऱ्यावर सोडणार नाही. आता देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार अतिशय वेगाने काम करेल, आणखी गतिमानतेने आम्ही काम करू आणि एक टीम म्हणून काम करू आणि शेतकरी आमचा केंद्रबिंदू आहे.
सर, खाते वाटप कधी होणार आहे सर?
सर, बीड मस्साजोग, सर, बीड मस्साजोगमध्ये मराठा सरपंचाची हत्या करण्यात आलेली आहे.
भाई भाई, खाते वाटप.
हिंदी में बताइए।
मराठा समाजाच्या सरपंचाची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्याचा थेट आरोप जो आहे तो धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराडांवरती जातोय. मराठा समाजासाठी सातत्याने तुम्ही काम केलेलं आहे, तुम्ही आंदोलनं केली, तुम्ही आरक्षणासाठी झटलात.
या बाबतीमध्ये चर्चेला अध्यक्षांनी संधी दिलेली आहे आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः या घटनेच्या बाबतीमध्ये चर्चेला उत्तर देणार आहेत.
शिंदे साहब, हिंदी में जानना चाहेंगे, कल
परंतु वाल्मिक कराड अजून अटकेत नाहीये.
मुलाकात, कल उद्धव ठाकरे ने मुलाकात करी है maharashtra के मुख्यमंत्री को लेके, आप किस तरह से देखते हैं इस मुलाकात?
वाल्मिक कराड अजून अटकेत नाहीये सर. सर, निर्घृणपणे हत्या झाली आहे.
अतिशय निंदाजनक, अतिशय निषेधार्ह आणि दुःखद घटना आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी आहे. त्यामुळे त्याच्यावर सरकार गंभीर आहे. अनेक लोकांना अटक झालेली आहे. आणखी जी काही कोणी कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही आहे, कायद्यासमोर सगळे समान आहेत आणि या बाबतीमध्ये मुख्यमंत्री स्वतः या बाबतीत उत्तर देतील.
सर, खातेवाटप अजून जाहीर झालं नाहीये.
एसआयटीचा निर्णय झालाय, परंतु एसआयटी अजून बसली नाही त्याच्यावरती.
उद्धव ठाकरे, उद्धव
सगळं होईल कारवाई.
सर, खातेवाटप अजून जाहीर झालं नाहीये.
शिंदे साहब, उद्धव ठाकरे कल मुख्यमंत्री से मिले हैं।
खातेवाटप जाहीर झालं याच्यावरून देखील विरोधक बोलतात की आम्हाला प्रश्नांची उत्तरं कोण देणार, अजून खातेवाटप जाहीर.
अरे मुख्यमंत्री.
तर शेतकऱ्यांसाठी मोफत पीक विमा दिला असं वक्तव्य Eknath Shinde यांनी केलेलं आहे. तसंच
शिंदे साहब,
आम्ही महायुती म्हणून काम करतोय. कुठलंही पद, हे पद मला पाहिजे, ते पद त्यांना पाहिजे, पदांसाठी आमची भांडणं नाहीत. पदांसाठी कुठलाही संघर्ष नाही होता, तुम्हाला माहिती आहे. मुख्यमंत्री पदासाठी, मंत्रिमंडळासाठी, म्हणजे त्यांचं खातेवाटप पण झालं होतं निवडणुकीचा निकाल लागायच्या अगोदर. त्यामुळे आम्ही महायुती म्हणून काम करतोय.
मुख्यमंत्री पण ठरले होते.
आम्हाला कुठलं पद मिळालं यापेक्षा आमच्या नवीन सरकारमधून या maharashtraला काय मिळणार आहे, maharashtraतल्या जनतेला काय मिळणार आहे, याची आम्हाला काळजी आहे.
अरे महायुतीचं सरकार की भाजपचं सरकार आहे?
झाला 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 झाला.
भाई,
मुख्यमंत्री को तो सभी लोग मिलते हैं, सभी विरोधी पक्ष के लोग
हो हो, अरे आतमध्ये आहे ते. अरे काय करता तुम्ही?
उन्होंने खुद के गिरेबान में झांक
फ्रेम मध्ये नको ना.
के बारे में क्या शब्द इस्तेमाल किए थे.
तर विरोधकांकडून EVM संदर्भात जे आरोप करण्यात येत होते त्या आरोपांना Eknath Shinde यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. शेतकऱ्यांना तसंच शेतकऱ्यांसंदर्भात देखील Eknath Shinde यांनी भाष्य केलेलं आहे.
अच्छी बातें दिमाग में आती होगी तो अच्छा है.
सर, दूसरी तरफ सर EVM के लेकर
हो झाला झाला झाला.
तर खातेवाटपावरून महायुतीमध्ये काही अलबेल नाही अशी टीका अनेक अनेक विरोधकांकडून करण्यात आलेली आहे आणि त्यावर देखील त्यांनी उत्तर दिलेलं आहे. पदांसाठी आमच्यामध्ये कोणताही संघर्ष नाही असं स्पष्टीकरण Eknath Shinde दिलंय. आम्हाला कोणतं पद मिळालं याची आम्हाला काळजी नाही, आमच्यामध्ये कोणताही संघर्ष नाही असं वक्तव्य Eknath Shinde यांच्याकडून करण्यात आलंय. तसंच EVM संदर्भात देखील त्यांनी भाष्य केलेलं आहे. विरोधकांचा पराभव झाला की त्यांना EVM मध्ये घोटाळा दिसतो, मात्र विजय झाला की त्यांना EVM घोटाळा वाटत नाही अशी देखील टीका Eknath Shinde यांच्याकडून करण्यात आलेली आहे. तर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून देखील Eknath Shinde यांनी भाष्य केलेलं आहे. आम्ही शेतकऱ्यांना कधीच वाऱ्यावर सोडलं नाही असं म्हणत त्यांनी लोकसभेमध्ये आज संसदेमध्ये जे विरोधकांनी आंदोलन केलेलं आहे शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून त्या आंदोलनाला देखील उत्तर दिलंय.
Zee 24 Taas.